अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. रामनवमी तुम्हाला मी सगळे उपाय शेअर केलेले होते, तर नक्कीच तुम्ही आजच्या दिवशी रामनवमीच्या दिवशी करायचे अतिशय प्रभावी उपाय नक्की करा. काल परवाच मी तुमच्यासोबत बरेचसे व्हिडिओ शेअर केलेले आहे, तर त्याच्यामध्ये अगदी सोपे सोपे पण खूप प्रभावी उपाय आहे. त्यामुळे आजचा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा. तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय आहेत. तर बघा, आज रामनवमीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी घरामध्ये एके ठिकाणी तुम्हाला दिवा लावायचा आहे. हा जर दिवा लावला तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रकारचा अंधार जो आहे, म्हणजे अडचणी समस्या ज्या आहेत त्या दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये प्रकाश येईल. म्हणजे तुमच्या घरामध्ये सुख शांती जे आहे, समृद्धी जी आहे ती नांदेल. घरामध्ये सर्व प्रकारच्या समस्या अडचणी ज्या आहेत त्या संपून जातील. कोणत्याही प्रकारची मोठ्यात मोठी इच्छा असेल तर ती सुद्धा तुमची पूर्ण होईल. तर बघा, रामनवमी हा आजचा दिवस अतिशय शुभ आहे आणि तुम्हाला माहीतच असेल की चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस, सुरुवात जी आहे ती गुढीपाडव्यापासून होते आणि शेवटचा दिवस जो आहे तो रामनवमीचा असतो. तर ह्या दिवशी रामनवमीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे की जेणेकरून तुमच्या घरातल्या सगळ्या प्रकारचा अंधार जो आहे तो निघून जाईल. आणि बघा, आपण स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी, आपल्या स्वामींमध्येच प्रत्येक देवाला पाहत असतो. त्यामुळे स्वामींमध्ये आपण श्रीरामांना देखील पाहत असतो आणि श्रीराम हे साक्षात विष्णूंचे अवतार आहेत आणि आपल्या स्वामींमध्ये तर सगळ्या देवांचे अवतार आहे. म्हणून तुम्ही सुद्धा या दिवशी स्वामींची पूजा नक्की करा. प्रभू श्रीरामांची सेवा यासोबतच तुम्हाला स्वामींची सुद्धा सेवा करायची आहे. स्वामींचा आशीर्वाद नक्की घ्यायचा आहे, स्वामींना नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे आणि यासोबतच तुम्हाला संध्याकाळी तुम्हाला दिवा लावायचा आहे. आता तो कुठे ते मी तुम्हाला सांगते. आता बघा, रामनवमी म्हणजे नवरात्रीचा हा शेवटचा दिवस आहे. तर तुम्हाला संध्याकाळी बघा, जेव्हा सूर्य जातो, सूर्य मावळतो, थोडासा अंधार पडायला लागतो, तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला दिवा तुमच्या घरातून बाहेर पडताना उजव्या हाताला, म्हणजे जेव्हा तुम्ही दार उघडून बाहेर जाता तर घरातून बाहेर पडताना तुमची जी उजवी दिशा आहे तर त्या बाजूला तुम्हाला उंबरठ्याजवळ तुम्हाला घराच्या बाहेर, ठीक आहे, घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही घरातून बाहेर जाताना तुमच्या उजव्या हाताला मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे. आता हा दिवा तुम्ही बघा, पितळाचा, मातीचा जो आपण पंती म्हणतो ते कुठल्याही प्रकारचा स्टीलचा दिवा लावू शकतात, असं काही नाही आहे. फक्त त्यामध्ये तुम्हाला गाईचं तूपच टाकायचं आहे, गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा आहे. आणि मी तुम्हाला नेहमी सांगते, मोहरीचं तेल, त्याच्यानंतर गाईचं तूप हे तुम्ही सेपरेट दिव्यासाठी आणूनच ठेवा. रोजचं जे आपलं वापरायचं तेल असतं ते कधी पण तुम्ही देवपूजेला वगैरे वापरू नका. देवांसाठी सेपरेट एक तूप आणि तेल जे आहे ते तुम्ही आणूनच ठेवा. तर गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि फक्त संध्याकाळच्या वेळेस तुम्ही जेव्हा देवपूजा करतात, दिवा अगरबत्ती लावतात आणि तेव्हा तुम्हाला तुळशीजवळ तर दिवा लावायचाच आहे. तुळशीजवळ रोज दिवा लावला गेला पाहिजे. रोज तुम्ही नाही लावत तर अशा एक अमुक दिवशी, अमुक एक दिवशी तुम्हाला शुभ दिवशी लावायचाच आहे. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर तुमच्या उजव्या हाताला, घरातून बाहेर पडताना उजव्या हाताला तुम्हाला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे.
हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, त्याच्यानंतर वास्तुदोष आहे, तर ते दूर होतात. आपल्या घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करत नाही आणि घरात नकारात्मकता, वाईट शक्ती ह्या प्रवेश करणार नाही. यासाठी तुम्हाला या दिवशी दिवा लावल्यानंतर प्रभू श्रीरामांना आणि स्वामी समर्थांना अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. हे देवा, माझ्या घराचं वाईट शक्तींपासून, वाईट दोषांपासून रक्षण कर. वाईट गोष्टी ह्या या उंबरठ्याच्या बाहेरच असू दे, त्या घरामध्ये प्रवेश करू नको देऊ, असं तुम्हाला अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा, हा दिवा जी वात वगैरे आहे तर ती तुम्ही टाकून देऊ शकतात आणि तो दिवा परत तुम्ही धुवून वापरू शकतात. असं काही नाही की तो फेकून द्यायचा आहे, ठीक आहे. असा हा अगदी सोपा उपाय आहे, पण खूप प्रभावी उपाय आहे. कारण बघा, दिवा जो आहे आपण दिवाळीमध्ये सगळीकडे पणत्या लावत असतो का, तर आपलं घर जे आहे ते आपण प्रकाशाने उजळून टाकतो की जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घराकडे येईल. कारण जिथे अंधार असतो, जिथे गलिच्छपणा असतो, तिथे अलक्ष्मी वास करते, तिथे माता लक्ष्मी कधी येत नाही. म्हणून तुम्हाला असा दिवा लावायचा आहे की जेणेकरून स्वामींचा कृपाशीर्वाद, प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्याला अगदी भरभरून मिळेल. तर हा एक अगदी छोटासा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.